नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. त्र्यंबकेश्वरच्या निसर्गरम्य अंजनेरी परिसरात आज उत्साहाचे उधाण आले आहे. नाशिक ग्रामीण शिक्षण प्रसारक मंडळ संचलित ब्रम्हाव्हॅली शैक्षणिक संकुलात भव्य ब्रह्मोत्सव 2026 या 3 दिवसीय वार्षिक कला, क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवाचा श्री गणेशा अत्यंत थाटामाटात संपन्न झाला. या महोत्सवाचे उद्घाटन ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ डॉक्टर विश्वास उटगी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना डॉक्टर उटगी यांनी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजाराम पाटील पानगव्हाणे यांच्या कार्याचे तोंड भरून कौतुक केले. ग्रामीण आणि आदिवासी भागातील मुलामुलींना इंग्रजी माध्यमाचे दर्जेदार शिक्षण मिळावे या ध्येयाने लावलेल्या रोपट्याचा आज वटवृक्ष झाला आहे, असे गौरवोद्गार त्यांनी यावेळी काढले. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती लाभलेले त्र्यंबकेश्वरचे तहसीलदार गणेश जाधव यांनी विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांचे महत्त्व पटवून दिले. व्यावसायिक शिक्षण घेतलेला विद्यार्थी प्रशासकीय सेवेत अधिक उत्तम कामगिरी करू शकतो, असे सांगत त्यांनी जास्तीत जास्त तरुणांना प्रशासकीय सेवेत येण्याचे आवाहन केले. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजाराम पानगव्हाणे पाटील यांनी यावेळी मोठी घोषणा केली. विद्यार्थ्यांमध्ये संशोधक वृत्ती वाढवण्यासाठी नवीन संशोधन केंद्र आणि भविष्यातील उद्योजक घडवण्यासाठी इन्क्युबेशन सेंटर उभारण्यात येत असल्याची माहिती त्यांनी दिली. तर संस्थेचे सरचिटणीस गौरव पानगव्हाणे यांनी संस्थेच्या प्रगतीचा आलेख मांडला आणि उपाध्यक्ष डॉक्टर धनिशा पानगव्हाणे यांनी वार्षिक कामगिरीचा अहवाल सादर केला. या सोहळ्याला अनेक दिग्गज मान्यवरांची उपस्थिती लाभली होती. यामध्ये त्र्यंबकेश्वरच्या नगराध्यक्ष त्रिवेणी तुंगार सोनवणे, ज्येष्ठ उद्योजक प्रवीण आहेर, प्राचार्य मीनाक्षीताई आहेर, अंजनेरीच्या सरपंच जिजाबाई लांडे, संस्थेच्या सहसचिव प्रभावती पानगव्हाणे, श्रीमती स्नेहल भुसे, तलाठी संदीप कडनोर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. महोत्सवाच्या पहिल्या दिवशी डीएड, बीएड आणि पॉलिटेक्निकच्या विद्यार्थ्यांनी बहारदार सांस्कृतिक कार्यक्रम सादर केला. तर आज चिमुकल्यांच्या नृत्याविष्काराने रसिक प्रेक्षकांची मने जिंकली. हा सोहळा 8 तारखेपर्यंत असाच दिमाखात सुरू राहणार आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राचार्य विनायक निखाडे, डॉक्टर हरी कुदळ, डॉक्टर गोकुळ तळेले, डॉक्टर जफर खान, चंद्रकांत शिरसाट, डॉक्टर विनोद राऊत, डॉक्टर गणेश बसारकर, डॉक्टर दिलीप कुटे, मुख्याध्यापक विजय तांबे, दीपाली चौरे, रजिस्ट्रार समाधान पगार, सचिन पाटील आणि प्रमोद जोशी यांच्यासह सर्व शिक्षण व कर्मचारी अहोरात्र परिश्रम घेत आहेत. शिक्षणासोबतच कला आणि क्रीडा क्षेत्रातही विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधणाऱ्या या ब्रह्मोत्सवाचे सर्वत्र कौतुक होत आहे. ब्युरो रिपोर्ट, रामदास शीतसह स्टार लोकशक्ती न्यूज, त्र्यंबकेश्वर.